नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत चंपाषष्ठी नवरात्र दोन हजार पंचवीस षडरात्री घटस्थापना संपूर्ण माहिती, पूजा विधी, स्तोत्र, मंत्र आणि कुलदेवतेच्या आशीर्वादाने संपूर्ण फळ या सेवेने आपल्याला मिळणार असते. म्हणून नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला दुसरा कुठलाही व्हिडिओ पाहायची गरज नाही, अशा प्रकारे व्हिडिओ बनवलेला आहे आणि संपूर्ण माहिती इथे सांगितलेली आहे. तर श्री मल्हारी मार्तंड खंडोबा षडरात्री घटस्थापना विधी, तर घटस्थापना कशा पद्धतीने करायची आहे आपल्याला खंडोबाची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री मार्तंड मल्हारी षडरात्री घटस्थापना कशी करायची तर सविस्तर अशी माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मध्ये आधी काही गोष्टी तुमच्या लक्षात नाही आल्या तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर संपूर्ण व्हिडिओ तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि जे काही स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी तर खूप उपयुक्त, कारण स्वामी सेवेच्या माहितीतूनच हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वामी सेवेतूनच ही माहिती दिलेली आहे आणि मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. म्हणून सविस्तर व्हिडिओ सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मन लावून पहा. तर घटस्थापनेच्या सुरुवातीला आपल्याला एक माळ स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि स्वामी स्तवन म्हणायचं आहे. आणि हे म्हटल्यानंतर मंत्र बोलायचा आहे. मुनीना सप्तकोटीना वरद भक्त वत्सल्ला दुष्ट मर्दन देवेश वंदेह म्हालसापती. हा मंत्र म्हणत पुरुषांनी हळद आणि महिलांनी हळदी कुंकू आपल्या स्वतःच्या कपाळी लावायचे आहे. खालील मंत्रांनी चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन प्यायचे आहे. तर मंत्र असे आहेत. ओम ए आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ह्री विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम क्ली शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ए ह्रीं क्लीं सर्व तत्व शोधयामी नमः स्वाहा. आणि गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करायचा आहे. तर संकल्प आपल्याला त्यानंतर संकल्प सोडायचा आहे. घटस्थापना करायच्या अगोदर हातामध्ये पाणी धरून हा संकल्प सोडायचा आहे. तर व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. मी मी म्हटल्यानंतर आपलं गोत्र बोलायचं आहे. भारद्वाज काश्यप. मी भारद्वाज गोत्रात उत्पन्न झालेला, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे. अमुक गणेश नावाचा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविधी ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशी ग्रंथाचे अमुक अमुक संख्येत तीन, पाच, सात, नऊ, अकरा तुम्ही काय पाठ करणार असाल या संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. त्यानंतर आपल्याला श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचे आहे आणि त्यानंतर ओम श्री गंगा म्हाळसा सहित मणिमल्हाराय नमः या मंत्राचा जप करीत पुढील कृती करायची आहे. मी स्क्रीनवर हा मंत्र दिलेला आहे, तर तो पहा. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट ठेवायचा. पाट किंवा चौरंग जे काही असेल तर ते ठेवा. त्यावर पिवळे वस्त्र अंथरा. पिवळे वस्त्र अंथरल्यानंतर चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करा. त्याची हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून पूजा करा. एक वेळूची टोपली त्यात पाटावर ठेवायची आहे. तर त्या टोपलीमध्ये आपल्या शेतातील किंवा पवित्र जागेवरची माती आणून गहू मिसळून भरायची आहे. त्यानंतर एक स्वच्छ धुतलेला मातीचा घट, त्या घटाला पिवळ्या लोकरीचे सहा वेढे देऊन ठेवावा, म्हणजे सहा वेढे द्यायचे आहेत. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची पाच पाने व एक आंब्याचा डहाळा ठेवायचा आहे. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते, नंतर दक्षिणेस, नंतर पश्चिमेस, नंतर उत्तरेस अशा उतरत्या बाजूने हळदी हळद कुंकाचे गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून त्यावर हळदीने अष्टदल काढून घ्यावे आणि खालील प्रमाणे खंडोबाची पूजा करावी. ध्यान मंत्र. ध्यायेन मल्हारी देव कनकगिरी निभी म्हाळसा भूषितांगम श्वेतांग खडगहस्त विबुध बुध गणेह सेव्यमान कृतार्थे युक्तांग्री दैत्यमूर्ची डमरू विलसिता नैश चूर्णाभिरामम नित्य भक्तेषु तुष्ट स्वगण परिवृत्त नित्यमोंकारूपम. मंत्र म्हणून टाकास नमस्कार करावा. खंडोबाच्या टाकावर एक वेळा श्रीसुक्त व एक वेळा रुद्रस्तोत्र किंवा शिवमहिम स्तोत्र म्हणून अभिषेक करावा. हे नित्यसेवाच्या पुस्तकामध्ये आहे स्वामी स्वामींच्या. घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवायचे आहेत. त्यावर खंडोबाचा टाक असा झोपून ठेवायचा आहे, उभा नाही करायचा. टाकाची लांबूनच पंचोपचारे पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा अशा पद्धतीने करायची आहे.
ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी आणि गंध लावायचा आहे. अलंकारार्थे अक्षदाम समर्पयामी. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी. गंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, हळद कुंकू लावायचे आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. ऋतुकालाद्य पुष्पम समर्पयामी. फुलं व्हायची आहेत. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. धूपम आग्रपयामी. धूप ओवाळायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. दीप दर्शयामी. दीप ओवाळायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. पंचामृतात्मक नैवेद्य समर्पयामी. पंचामृत वाटीत एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गत्वयी न्यस्ते स्तन्मान्मे सिद्धिदा भवः. पहिल्या दिवशी विडाच्या पानाची माळ बांधावी. रोज घटावरील टाकाची दुरूनच पंचोपचारे पूजा करून टाकास हळद वाहावी व घटास रोज पिवळ्या फुलांची माळ बांधावी, आरती करावी. सहा दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे केल्याने खूप मोठे पुण्य मिळते व कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला एवढ्या प्रमाणात प्राप्त होतो की कोटी कोटीचे फळ या सेवेने आपल्याला मिळत असतात. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा घंटाध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करावे. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य दाखवावा. नैवेद्यात बाजरीची भाकरी, भरीत, नवीन वांग्याचं भरीत, पाथीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य, तसेच पुरणपोळी, पालेभाजी हे सुद्धा दाखवतात. कारण प्रत्येकाच्या पद्धतीनुसार परंपरेनुसार करत असतात. तळी भरणे, तर कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीचे पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात. वरती करायचं, त्यानंतर कपाळ टेकवायचं असतं. वरती करायचं, परत खाली येताना कपाळ टेकवायचं असतं. असं तीन वेळा करून व येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करत, तसेच काही ठिकाणी सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदबा, अड अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाच्या शृंगारा, कोट लागे शिखारा खंडेरायाचा खंडका भंडाराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट असे म्हणतात. हे म्हणताना हातात दिवटी बुदली, तुमच्याकडे जी देवाची खंडेरायाची दिवटी बुदली असते ना ती घ्यायची असते. विवाहापूर्वी कुलधर्म ती दिवटी आपल्याला आपल्याला पेटवायची असते त्यावेळेला. विवाहापूर्वी कुलधर्म असेल तर भाऊ बांधाने ही त्याच्या दिवट्या आणायच्या असतात. आणि नंतर वरील प्रमाणे म्हणजे शेजारी कोणी आलेला असेल तर त्यांनी त्यांच्या दिवट्या तिथे पेटवल्या तरीही चालतात. आणि जय जयकार करत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुदल्या घेऊन थोडे पाच पावले चालायचे असते आपल्या त्या दिशेस. खोबरे व भंडारा उधळून जय जयकार करायचा असता आणि घरी यायचं असतं परत. आणि त्यानंतर नैवेद्य व पूर्णाच्या चौदा दिव्यांनी आरती करायची असते. जमल्यास एखाद्या धनगर जेवढ शक्यतो हे शक्य होत नाही, पण एखाद्या जोडप्यास किंवा जवळपास जर धनगर जोडपं असेल तर त्यांना या दिवशी जेवू घातलेलं खूप चांगलं असतं. षष्टीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करायची आहे. जमलेली हळद पुरुषांनी त्यांच्या रोज कपाळाला लावायची आहे. आपण रोज घराबाहेर पडताना किंवा एक गंध म्हणून रोज कपाळाला लावली तरीही चालते. अशा प्रकारे आपल्याला घटस्थापना करून हा पूजा विधी करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. तर याचे पूर्ण मी मंत्रतंत्र सगळं मी काही जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्हाला जे काही लक्षात आलेलं नाही ते डिस्क्रिप्शनमध्ये पहा. तर मी हे पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.